वाईट बोलणाऱ्याची संख्या वाढली हो. इकडे घोटाळे करायचे, कोट्यवधी रुपये इकडे लुटायचे. भाजपमध्ये गेलं म्हणजे त्या माणसाचं नाव बंद होतं. आणि कुणी उठतं मी महाराज आहे, पाणी घ्या, अमकं घ्या, तमकं घ्या. अरे भाऊ, तुला राजकारणात पडायचं तू तू फॉर्म भर, आमदार हो. पक्षाला. बीड जिल्ह्याचा इतिहास असा आहे, भाजपचा खासदार होतो आणि या बीड जिल्ह्यात सहा सहा राष्ट्रवादीचे आमदार होतात. का होतात? या बीड जिल्ह्याचं मतदानाचं चक्र वेगळं आहे. कुणाला कुठं बसायचं? रात्रीतून एवढाले लोक फुटतात हो. चार चार पिढ्या ज्याच्या वडिलांनी मुख्यमंत्री पद भोगलं असे लोक रात्रीतून फुटतात. देवेंद्रजी फडणवीस हे ब्राह्मण असले म्हणून काय द्वेष करत नाहीत लोक. मुख्यमंत्री स्वतः मराठा आहे, त्यांना वाटत नाही का आरक्षण द्यावा. काही गोष्टी अशा असतात, घोंगडं कीर्तनाखाली गुंतलेलं असतं, त्याला कीर्तन संपेपर्यंत त्याला उठून जाता येत नाही. शिंदे साहेबा सुद्धा तसं घोंगडं कीर्तनाखाली गुंतले.
नमस्कार, PRESS MAHARASHTRA या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहताय प्रेस महाराष्ट्राचं फेसबुक लाईव्ह. यामध्ये आपण आज विषय घेतला आहे जो परादिवशी एक व्हिडिओ व्हायरल झाला. त्या व्हिडिओमध्ये जे ग्रस्त होते, जे तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून बघितले, त्यांचा असा आक्रोश होता की भाजपला मी मतदानच नाही करणार, मग तो मराठ्याचा उमेदवार उभा असो किंवा कुठल्या दुसऱ्या पक्षाचा असो किंवा तो अकरा माशी असो बारा माशी असो. याच अनुषंगानं आपल्या संग आज चॅनलवरती बोलण्यासाठी माझ्यासोबत आमचे बप्पू म्हणून आज बोलण्यासाठी ते आले आहेत. त्यांच्याशी आपण, GahinathHakale त्यांचं नाव आहे, त्यांच्यासाठी आपण आज बोलणार आहेत. खरं तर बप्पू, तो व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाला. त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही महाराष्ट्रभर पोहोचला. नेमकं त्या व्हिडिओचा उद्देश जो होता की तुम्ही एवढा संताप व्यक्त केला की बाबा मी मतदानच नाही करणार भाजपला, तर नेमकं या विचारचा उद्देश काय होता?
विचार म्हणजे असे की आम्ही वास्तविक पाहता वारकरी संप्रदायाचे एक सर्वसामान्य पाईक आहोत आणि आम्ही कुठंतरी वारकरी संप्रदायामध्ये काही काही लोक असे उठून राजकारणाच्या गप्पा हाणायला लागले.
हम्म. हम्म.
तर माझं असं मत आहे प्रामाणिकपणे की वारकरी संप्रदायाचं नाव घेऊन कुणी राजकारणाच्या गप्पा करू नये. राजकीय व्यासपीठावर मी महाराज आहे, मी अमुक आहे, मी तमुक आहे असं बोलण्याचं कुणी धाडस करू नये. वारकरी संप्रदायाला कलंक लागेल असं कुणी बोलू नये, अशी आमची प्रामाणिक इच्छा आहे. आम्ही मूळ तर नारायणगड परिसरातील एक सर्वसामान्य वारकरी माणसं आणि जो वारकरी असतो तो कधीच राजकारणामध्ये चमचेगिरी करीत नाही. परंतु आजकाल महाराज लोकाला पुढं केलं जातं. महाराज म्हणून घेण्याची त्यांची लायकी सुद्धा नसती वास्तविक पाहता. कारण माऊलीने काय सांगितलं, विश्वाची माझे घर आईशी मती जयाची स्थिर, किंबहुना चराचर आपणची झाला. सर्व धर्म समभावाची शिकवण वारकरी संप्रदाय देतो. आणि कुणी उठतं मी महाराज हे पाणी घ्या, अमकं घ्या, तमकं घ्या. अरे भाऊ, तुला राजकारणात पडायचं तू तू फॉर्म भर, आमदार होय, खासदार होय, मुख्यमंत्री होय, पंतप्रधान होय. सर्वसामान्याच्या कामामध्ये तू अडथळा कशाला आणतो? तू का म्हणे सत्यकर्मा व्हावे साई, घातलिया भय नरका जाणे. अरे भाऊ, तू वारकरी संप्रदायाचं नाव घेऊन तुझ्या बेचाळीस कुळ्या नरकात जातील, पाठीमागचे एकवीस पुढे येणारे एकवीस. याकरता तू राजकारणी म्हणून वावर ना, महाराज म्हणून वावरू नको. महाराजाचं पांघरून पांघरू नको. गाढवाच्या अंगावर वाघाचं कातडं टाकले आणि कधी गाढव कधी वाघ होत नसतं. वाघ तो वाघ असतो, गाढव ते गाढव असतं. जरांगे पाटील आजच्या काळामध्ये वाघ आहे आणि कोण्या गाढवानी उठायचं, वाघाचं पांघरून पांघरायचं, चॅलेंज द्यायला निघायचं. कृपा करून वारकरी संप्रदायाची बदनामी होईन असं कुठल्याही महाराजांनी बोलू नये. आणि सर्वसामान्य मराठा समाजाच्या तरुणांना माझी विनंती आहे, कुठल्याही जातीला राग, द्वेष, मद, मत्सर, अहंकार अशा गोष्टीमध्ये बोलू नये, अशी माझी स्पष्ट प्रामाणिक इच्छा आहे. राजकारण राजकारणाच्या वाट्याने जाईन. किती आले किती गेले, आजा मेला पंजा मेला, बाप मसना गेला, देखत देखत नातू पण तू तोही तैसा झाला. पिढ्यान पिढ्या आपल्या मसनात जाणार आहेत. याकरता कुणीही अपशब्द कोणासाठी वापरू नये. राजकारण तो धंदा आहे, ते राजकारणापुरतं बोलत असतात. सर्वसामान्य मात्र त्या कारणामध्ये गुंतून बसतात. आज सिंधुदुर्ग रत्नागिरी जिल्ह्यामध्ये काही लोक असं काही बोलतात सुपाऱ्या घेऊन, मुंबईचे काही लोक बोलतात, परंतु आपली ती लायकी नाही, आपण त्या भाषेमध्ये बोलू नये. आपण सर्वसामान्य लोक आहेत, जेणेकरून अठरा पगड जाती बारा बलुतेदार, साळीमाळी कोली तेली कुणबी कोष्टी नाव्ही चांभार कुंभार वंजारी लमान सर्व जाती धर्माला धरून छत्रपती शिवरायांनी स्वराज्य निर्माण केलं. जाती जातीमध्ये भांडणं लावायचं काम राजकारणी लोक करतात. सर्वसामान्य लोकांना हात जोडून विनंती, आपण जातीचा द्वेष करू नये. आपण सर्व जाती धर्माचे लोक खेड्यापाड्यामध्ये गो गुड गुड गोविंदाने नांदतो. याचप्रमाणे आपण सर्वांनी आजही एक आहोत, उद्या एक राहणार आहेत, भविष्यामध्ये सर्व एकच आहेत, एका आईचे लेकर आहेत. याच्यासाठी कुणीही आपण तोंड सुख घेऊ नये. मराठी, विशेष करून मराठी तरुणांना माझं आव्हान आहे की आपल्यामुळं एखाद्याचं मन दुखवेल असं वागू नका. आरक्षण हे भेटणारच आहे, वाईट बोलणाऱ्याची संख्या वाढी हो. इकडे घोटाळे करायचे, कोट्यवधी रुपये इकडे लुटायचे. भाजपमध्ये गेलं म्हणजे त्या माणसाचं नाव बंद होतं. मुख्यमंत्री स्वतः मराठा आहे, त्यांना वाटत नाही का आरक्षण द्यावा. काही गोष्टी अशा असतात, घोंगडं कीर्तनाखाली गुंतलेलं असतं, त्याला कीर्तन संपेपर्यंत त्याला उठून जाता येत नाही. शिंदे साहेबा सुद्धा तसं घोंगडं कीर्तनाखाली गुंतलेलं आहे. आज ना उद्या घोंगडं निघणार आहे, मराठ्याला आरक्षण भेटणार आहे. याकरता सर्व जाती धर्माच्या लोकांनी कुठेही राग द्वेष मद मत्सर असा अहंकार करून बोलू नये, पोलिसाला वाईट साईड बोलू नये. पोलीस सुद्धा आपलेच आहेत, पोलीस काय कुठं पाकिस्तानातून आले नाही, पो पोलीस सुद्धा या भारतभूमीचे पुत्र आहेत, त्यांना सुद्धा शिव्या शाप देऊ नये, सरकारी मालमत्तेचं लुस्कानही करू नये. कायद्याच्या पद्धतीने, संविधानाच्या पद्धतीने जेवढं काय लढता येईल तेवढं लढण्याचा प्रयत्न करावा. आणि संपूर्ण मराठा समाजाने जरांगे पाटलाला साथ द्यावी आणि विशेष करून वारकरी संप्रदायाला बट्टा लागेल असं कुणी बोलू नये, अशी माझी कळकळीची विनंती. काल परवाही मी बाईट दिली, भाजपला मतदान करणार का करणार नाही? भाजपचे काही आमदार मुली उचलण्याची भाषा करतात, हे काय देशासाठी चांगलं नाही. सर्वसामान्य म्हणलं असं त्याला जेल झाली असती, का त्या राम कदमला जेल नाही झाली? निलेश राणे वाटल ते बोलतो, का त्याला जेल होत नाही? सर्वसामान्याचे मुलं नुसते रोडवर उभे राहिले, तीनशे सात सारख्या कलमा लागतात, का लागतात? त्यांच्या पाठीमागे राजकीय भय नाही. आज ना उद्या जे मुलं रस्त्यावर उभं राहतात त्यांचा कोणतरी मंत्री होईल, त्यांचा कोणी गृहमंत्री होईल, त्यावेळेस तुम्ही जेलमध्ये असतान. आज बोलणारे लोक उद्या जेलमध्ये असतात. हे दिवस का बसून राहत नसतात, लावणं टेकडं टेकडं लावणं होत असतात. आलेले दिवस बसून राहत नाहीत. आज तुमचं राज्य आहे, उद्या दुसऱ्याचं बदलून येईन. सर्वसामान्याचा छेड कोणी करू नये. गृहमंत्र्यांना सुद्धा विनंती आहे, न जाणून सर्वसामान्य तरुणावर गुन्हे विनाकारण दाखल क-, दाखल करून दबाव आणण्याचा प्रयत्न करू नये. दूध का दूध पाणी का पाणी आज न उद्या होणार आहे. परंतु हे महाराष्ट्र फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराचा महाराष्ट्र आहे आणि या महाराष्ट्रामध्ये काही गोष्टी अशा घडायला लागल्या याच्या पाठीमागं कधीही पाहिल्या नाही. सर्वला गुढे गोविंदाने नांदतात. लग्न कार्यात माणूस एखाद्याचा गरिबाचा मेला त्याला मदत करतात. ला गरिबाच्या मुलीचे आम्ही लग्न करतो. खेडेगावामध्ये आमच्या गावामध्ये एक भिलाचा तरुण वारला, त्याच्या मुलीचे लग्न आम्ही केले. आणि आज जाती जातीमध्ये भांडणं लावायचे कामं हे राजकीय लोक करतात. म्हणून माझी सर्वांना विनंती आहे, जाती जातीमध्ये भांडणं लावायचं काम करू नये. छगन भुजबळ म्हणले वारकानी नाव्यानी यांच्या दाढ्या करू नये. नाही करू द्या, आम्ही राखू दाढ्या.
बरं, याचा इफेक्ट तुम्हाला काही वाटतोय का? ब- राजकारणी जे भा जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करते त्याच्यावरती तुम्हाला काय गाव लेवलवरती काय वाटतं?
गाव लेवलवर कुठलाही परिणाम होणार नाही. राजकारण्याचं बोलणं म्हणजे आज पालथ्या गाड्यावर पाणी ओतल्यासारखं एकही गाडा भरणार नाही, त्याच्यावर कुणाचाही परिणाम होणार नाही. वास्तविक पाहता त्यांची किंमत कमी व्हायला लागली.
मनोज जरांगे पाटील म्हणतात की अ, देवेंद्र फडणवीस गृहमंत्री यांचाच सगळा हा मराठा समाजाला डावलण्याचा का- कार्यक्रम आहे, यावरती तुमचं काय म्हणणं आहे?
त्यांचे काय राजकीय डाव असू शकतात. राजकारण कोण्या पद्धतीने पद्धतीने असतं हे आपल्याला सर्वसामान्याला राजकारणाचा भाग कळत नाही, परंतु एक भावना म्हणून कोण जास्त वाकडं चालतं याला सर्वसामान्य माणूस विनोद विरोध करतो. म्हणून मी कालच्या बाईटमध्ये म्हणलं भाजपला मतदान करणार नाही, कारण भाजपमध्ये वाईट स्वतः देशाचे पंतप्रधान मोदीजी म्हणतात बहात्तर कोटीचा अमुक माणसाने घोटाळा केला, त्या माणसाला तुम्ही त्या पक्षात घेता, त्या माणसाला आम्ही उभे हयात मतदान केलं त्यांच्या पक्षाला. बीड जिल्ह्याचा इतिहास असा आहे, भाजपचा खासदार होतो आणि या बीड जिल्ह्यात सहा सहा राष्ट्रवादीचे आमदार होतात. का होतात? या बीड जिल्ह्याचं मतदानाचं चक्र वेगळं आहे. कुणाला कुठं बसायचे बीड जिल्ह्याचा सुज्ञ नागरिक ठरवतो. ज्यावेळेस खासदार भाजपचा होतो आणि आमदार सगळेची सगळे राष्ट्रवादीचे होतात, हे काही राजकारण्याला कळत नाही का? सर्वसामान्याचा कल काय असतो? आज चार कोणीतरी पुढारी उठतात, त्यांच्याच मनाने खासदार जाहीर करून टाकतात, परंतु सर्वसामान्याचं कधी मत घेतलं जात नाही. आणि कुठलाही पुढारी पक्ष सोडून जात असताना कधी अशी सभा भरवतो का की मी उद्या अमुक पक्षात जाणार आहे? सर्वसामान्य मतदाराचा कधी कोणी विचार केलाय का? निवडून येताना एक एक मताची गरज असते, ते पाय पडत येतात, मग दुसऱ्या पक्षात जाताना सर्वसामान्याला का विचारत नाही?
एकंदरीत पाहता आता मनोज जरांगे पाटील परवा दिवशी म्हणले की बीड जिल्ह्याचा असा अंदाज आहे की चौतीस चौतीस चौतीसशे फॉर्म खासदारकीला पडणार आहेत, याविषयी तुमचं काय मत आहे? खरंच चौतीसशे फॉर्म खासदारकीला पडणार आहेत का?
जर मराठा समाजाला आरक्षण सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी झाली, त्याचं कायद्यात जर रूपांतर झालं, फॉर्म पडणार नाही, काय नाही, जशा तशी स्थिती राहील, थोडेफार उलाढाल होऊ शकते.
सगळे
कारण या मतदाराचा कल पूर्ण बिघडलेला आहे, मानसिकता पूर्ण बिघडलेली आहे, त्यामुळं काही ना काही बदल होऊ शकतो. मागं ज्या वेळेस काही वर्षापूर्वी शिवसेनेची लाट आलती, काही कारणामुळं आलती, त्या पद्धतीने भाजपचं भाजपवर राग म्हणून काही ना काही होऊ शकतं जिल्ह्यामध्ये.
एकंदरीत पाहता भाजपवरती संताप व्यक्त केला जातोय. आज गावखेड्यातला तरुण हा वेगळ्या दिशेने वेगळ्या कल कल घेऊन पाहतोय. एकंदरीत हा सर्व कल पाहता आज महाराष्ट्रातला मराठा समाजाला आरक्षण भेटावं आणि ती बी सका सख्या सोहऱ्याची अंमलबजावणी व्हावा यासाठी एकमती सर्व मराठा समाज एकीकून आहे. एकीकडे पाहिलं जातं की आमच्याकडे भाजप म- देवेंद्र फडणवीस म्हणतात की माझ्या बाजूने मी मराठा समाजाशी काय केलं याविषयी बोलताना अं, हे हे म्हणतात की माझ्या मागे पा पाठीशी समाज उभा आहे.
वास्तविक पाहता गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे ब्राह्मण असले म्हणून काय द्वेष करत नाहीत लोक, त्यांच्या जातीचा कुणीही द्वेष करत नाही. आमच्या वारकरी संप्रदायामध्ये ब्राह्मण हा श्रेष्ठ मानलेला आहे. जरी झाला कर्मभ्रष्ट तरीही ब्राह्मण तिन्ही लोकी श्रेष्ठ, हा वारकरी संप्रदायाचा मूळ मंत्र आहे. परंतु कुणीही त्यांच्या जातीला दोष देत नाही, त्यांच्या स्वतःच्या करणीला लोक दोष देतात. का रात्रीतून एवढाले लोक फुटतात हो? चार चार पिढ्या ज्याच्या वडिलांनी मुख्यमंत्री पद भोगलं असे लोक रात्रीतून फुटतात. ज्या ज्या लोकांनी आपलं तीन तीन पिढ्या अस्तित्व निर्माण केलं जिल्ह्यामध्ये ते लोक स्वतःचा पक्ष सोडून जातात. काल आजकालचे पोरं तर जातील यात नवल नाही. चार चार पिढ्या ज्याच्या घरामध्ये राजकारण, अशोकराव चव्हाण, त्यांचे वडील शंकरराव चव्हाण, असे माणसं स्वपक्ष सोडून दुसऱ्या पक्षामध्ये जायला लागले. याचं कारण फक्त आणि फक्त देवेंद्र फडणवीस यांची करणी, यामुळं लोक नाराज आहेत. बाकी दुसरं त्यांच्या जातीविषयी काहीही कारण नाही.
वास्तविक पाहता जर हा संताप खेडोपाडी जर उद्भवला तर याचा फटका जरूर भाजपला बसणार आहे, याची नोंद खरं तर घेतली पाहिजे. कुठलाही गाव लेवलवरती पाहिलं तर तुम्हाला भाजप हे संतापजनक लोकांना वाटू लागले, कारण की रात्रीत एवढे पक्ष फुटतात, रात्रीत इकडलं तिकडे होतं, फक्त मराठा समाजाला आरक्षण का भेटत नाही असा संताप व्यक्त केला आहे. हे होते अ, GahinathHakale. अ, इथंच थांबतो फेसबुक लाईव्ह. धन्यवाद.